नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विष्णू दळवी. आज श्री क्षेत्र वालसा वडाळा येथील प्रगत शेतकरी श्री डॉक्टर गणेश पोटे साहेबांच्या शेतावरती वालसा वडाळा येथे आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 वार गुरुवारला आपण SRT शेती, शुन्य मशागत शेती बघायला आलेलो आहोत. तर खरोखर एक नव्या पिढीला एक आदर्श घडवण्यासारखी शेती आहे. तर या डॉक्टर साहेबांनी गेले 4 वर्ष झाले, या 4 वर्षामध्ये जवळपास बरेच शेतकरी जवळचे त्यांच्या शेजारीचे वर्ग शेतकरी मित्र म्हणत होते की बुवा डॉक्टर साहेब अशी कशी शेती करतात. तर खरं सांगायचं जर गेलं तर मागच्या वर्षी पण आपण त्यांच्या गावाजवळ व्हिडिओ बनवला होता, तर त्यांचं उत्पन्न, विक्रमी उत्पन्न पाहून अक्षरशः मी माझे डोळे हे झाले होते, पाणावले होते. तर सांगायचा विषय असा आहे की डॉक्टर साहेबांनी जवळपास 10 एकरामध्ये 8 एकरवर SRT तंत्रज्ञानाचं जे शेती केलेली आहे, भडसावळे दादा यांच्या सांगण्यानुसार खरोखरच त्यांचं मक्याचं उत्पन्न जर पाहिलं यावर्षीचं तर बाकी मकाच्या तुलनेमध्ये एक चिनी प्लॅन म्हणून त्यांनी घेतलेला आहे. तर चिनी पद्धत अशी आहे की एका शेजारी दोन दाणे, आपण बऱ्याच शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी जर आपण मजुराकडून दोन दाणे पडले तर तिथं दोन्ही कणसाची साईज सारखी येत नाही आहे.
चिनी पद्धतीने.
बऱ्याच शेतकऱ्याला अनुभव पण आहे. यावर्षी जर बघितलं तर मक्काचं उत्पादन म्हणजे मक्काची लागवड भरपूर झालेली आहे आपल्या मराठवाड्यात. तर मक्काचे बाकीच्या इतर क्षेत्रापेक्षा डॉक्टर साहेबाच्या क्षेत्रात माझं तरी म्हणणं आहे एकरी 40 क्विंटल 50 क्विंटलचं उत्पन्न पट्टा पद्धत घेतलेली आहे. पट्टा पद्धत घेऊन चिनी पद्धत घेतलेली आहे. एका ठिकाणीच त्यांनी दोन दाणे लावलेले आहे. तर दोन्ही दाण्याची म्हणजे कणसाचं जे दांड्याची साईज आहे आणि कणसाची साईज जेमतेम सारखीच आहे. दुसरी गोष्ट अशी, त्यांनी 4 बेड मकाचे घेतलेले आणि 5व्या बेडला एक तुरीचं घेतलेलं आहे आंतरपीक म्हणून. आज तुरीचं गणित जर काढलं तर तुरीचे सुद्धा 8-10 हजार रुपये भाव राहते. म्हणजे अशी एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शेती केलेली त्यांनी. काही ठिकाणी मक्यात सोयाबीनमध्ये त्यांनी 2 तासाचं सुद्धा अंतर घेतलेलं आहे सोयाबीनचं, म्हणजे 2 तास सोयाबीनचे आणि त्याच्या शेजारी तिसरा तास याचं घेतलेलं आहे तुरीचं. तर ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणारच आहे. सांगायचं तात्पर्य असं की आज या शेतामध्ये आज यांचं 6 एकर क्षेत्र आहे. 6 एकर क्षेत्रामध्ये बघा तुम्ही कुठलाही तण नाही आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे की लोकांची काय भावना आहे, हे जे मागील वर्षाचं खोड आहे, मागील वर्षाचं खोड बघा, यासाठीचा मूळ पाया काय आहे, मूळ कारण काय यासाठीचं की जे आपण जे जमिनीमध्ये जे केर कचरा जे जमिनीतलं जे राहतं सगळं, तुम्ही जे मागच्या वर्षीचं खोड म्हणतो त्या खोडाच्या मुळ्यापासून उरलेला शेणखत सेंद्रिय कर्ब वाढासाठी आपण खत म्हणजे तयार झालेलं आहे ऑलरेडी त्यांच्या, आणि गांडुळाची संख्यासुद्धा या शेतामध्ये भरपूर तयार झालेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की प्रत्येक शेतकऱ्याला एक खर्चाच्या हिशोबामध्ये खर्च फार झाला.
कुठल्याही प्रकारची या शेतीला नागाटी, रोट्याविटर आणि कुठलाही म्हणजे डवरणी किंवा पाळी नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की आजच्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टरची जर खर्च पकडला, एकराला जवळपास 10 ते 12 हजार रुपये खर्च एकराला येतो. तर यांचं 3-4 वर्ष झाले, गणिती सूत्रात कॅल्क्युलेशन केलं तर एकरी जर 10,000 रुपये म्हटलं तर 4 वर्षात 40,000 रुपये यांचे ऑलरेडी वाचलेले आहे. बऱ्याच गोष्टी सांगासारख्या डॉक्टर साहेबाच्या शेतात आल्यानंतर. जर ज्यांनाही शेती बघायची असेल, खरोखर डॉक्टर साहेबांच्या शेतावर यायला पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्यांना SRT तंत्रज्ञान तर अवलंबालाच पाहिजेत. पण ज्यावेळेस आपण या शेतावर येणार आहे त्यावेळेस आपल्याला कळणार आहे SRTचं महत्त्व काय आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना येणाऱ्या रब्बीमध्ये SRTचा शेती करायला पाहिजेत आणि ज्याच्याकडून रब्बीतून झाली नाही त्यांना खरीपामध्ये 100% बेड पद्धतीनं SRT शेती करायला पाहिजेत. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून आमच्या शेतीला भेट दिली. मी तुमचा खूप खूप आभारी आहे.